शेतकरी मित्रांनो, आता पेरणीसाठी बैल आणि ट्रॅक्टरची वाट बघायची नाही, आपली गाडी आपणच चालवायची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery private limited या कंपनीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या शेतकरी बांधवांसाठी agrineer कंपनीने टोकन यंत्राचा धमाकेदार ऑफर घेऊन आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं जे टोकन यंत्राचं मशीन आहे, agrineer कंपनीने एकदम हेवी असं मशीन तयार केलेलं आहे. आपला जो टोकणीचा सीझन चालू झाला आहे आणि सीझन येतानाच आपला agrineer कंपनीने टोकन यंत्राचा एक धमाकेदार ऑफर आणि एक हेवी असं मशीन लॉन्च केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं हे जे तुफानी स्टॉक आपण घेऊन आलो आहे आणि एकदम रिजनेबल रेट देणार आहे. तुम्ही बघू शकता की ही जी सिरीज घेऊन आलो आहे आपण, आपल्या सहा इंच, आठ इंच, नऊ इंच आपण आपल्या पाहिजे त्या जो जो दोन पिकामध्ये आपल्या दोन बी बीमध्ये जे अंतर आहे ते अंतर करण्याचं जे काही स्पेसर आहे, पूर्ण जो बॉक्स आहे तो आपल्याला असेंब्ली कसा करायचा, पूर्ण प्रोसेस या सर्व व्हिडिओ आम्ही आपल्या कस्टमरसाठी घेऊन आलो आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं जे मशीन आहे तो रोलर बघू शकता की आपल्या agrineer ब्रँडिंगने आपलं मशीन येते. त्यामध्ये आठ प्रकारच्या डिस्क आपल्याला भेटत आहेत. या आठ प्रकारच्या डिस्क कशा लावायच्या हा सुद्धा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. यामध्ये आपल्या बीच्या आकारानुसार आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो आणि हा जो इकडे जो स्पेसर दिलेला आहे तो स्पेसर आपल्याला पाहिजे त्या अंतरानुसार आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. त्यामध्ये हे जे खाली खाली डिस्क दिलेलं आहे, अतिशय हेवी असं मशीन आहे. तुम्हाला मी हेवी किती हेवी आहे ते हेवीसुद्धा मी त्याचा तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह डेमो की हे मशीन किती हेवी आहे. तुम्ही बघू शकता की अतिशय आपल्या एच एस एस मटेरियलमध्ये आपला जो टूथ स्पेस आहे तोही चांगला हेवी मटेरियलमध्ये आपण दिला आहे. मेटलमध्ये हाय स्टील स्टेनलेस स्टीलमध्ये मटेरियल आपण वापरलेलं आहे. हे बघू शकता वर जे आहे ते फायबर कोटिंगमध्ये आहे आणि अतिशय चांगलं असं डिझाईन केलेलं आपलं मशीन agrineer ॲग्रो मशिनरी या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे मशीन प्रॉपर डिझाईन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो की हे जे मशीन किती हेवी आहे. हेवी चेक करण्यासाठी तुम्हाला मी तुम्हाला म्हणलेलं की तुम्हाला मी त्याचा हेवी परफॉर्मन्स तुम्हाला दाखवतो की काय नक्की आहे. हेवी टेस्टिंग कसं आहे तुम्ही बघू शकता. या मशीनवर मी असा फ्रीडमली उभा राहिलेला आहे, काही सुद्धा होत नाही. अतिशय हेवी असं मशीन आहे. यानंतर मी तुम्हाला काय करतो की हे जे मशीन आहे ते एक एक ठराविक हाईटवरून उचलून फेकतो, त्यामुळे तुम्हाला काय होतं तुम्ही बघू शकता. हा जो कवर आहे तो जो कवर आहे तो अप डाऊन होतो, तो मी तो काढून ठेवलेला आहे. त्यानुसार हा जो पूर्ण रोलर आहे तुम्ही बघू शकता की हा रोलर काय होते, ठराविक हाईट मी तुम्हाला देतो अशी ही, त्यामध्ये हा काय फ्लॅटनेस आहे खाली, डायरेक्ट हे मशीन वरून सोडत आहे, काहीच होत नाही. अतिशय हेवी असं मशीन आहे. यामध्ये बघू शकता की हा का हे असं आहे, काहीच होत नाही. यामध्ये मी पूर्ण मी असा उभा राहतोय, काही होत नाही. अतिशय हेवी असं मशीन आहे. तुम्ही बघू शकता की हे आपल्या हाता पायांना असं हे करतो. नॉर्मली जे आपण जे काही यूज करतो ते मशीन आपण कधीच आपटत नाही, तर हे मशीन आपण कधी आपटत नाही, तरी पण एक हेवी जो काही परफॉर्मन्स आहे तो मी तुम्हाला दाखवतो की हे जे बघा सहा फुटाच्या वर आहे, सहा फुटापर्यंत हाईट असू शकते, पाच साडेपाच फूट. त्यानं सोडतो, काहीच होत नाही. अशा प्रकारे हा जे हेवी पण आहे जो काय ते त्यामध्ये आपले जे मशीन किती हेवी आहे, agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे बनवलेलं हे मशीन ते किती हेवी आहे याचा मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवला. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला आपण बघू शकता की हँडलला आपण ग्रीप दिलेला आहे, त्यामुळे हाताला हँडलला कोणत्याही प्रकार त्रास होणार नाही. बघू शकता की रबर ग्रीप आहे. रबर ग्रीप कसा प्रेस करायचं किंवा कसं असेंबल करायचं, इझी प्रोसेस आहे. तासो तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला चॅनलवर आहे. पूर्ण व्हिडिओ असेंब्लीचा व्हिडिओ. जर हा मशीन जर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर केल्यानंतर ते असेंबल कसं करायचं, जोडायचं कसं, प्रत्येक पार्ट हा बॉक्समध्ये वेगवेगळा येतो. तर जोडायचं जे व्हिडिओ आहे तो सुद्धा मी डिटेलमध्ये बनवलेला आहे, तो बघून तुम्ही जोडूसुद्धा शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे जे मशीन आपलं खरेदी करू शकता. यामध्ये आपला जो कॉल आहे तो कॉल सेंटरला जाऊन त्यामध्ये तुमची काय ऑफर आहे त्या ऑफरमध्ये तुम्ही बसत असाल तर त्या ऑफरची जी काय प्राईज आहे ती ऑफरची पूर्ण प्राईज तुम्हाला यामध्ये सांगितली जाईल कॉलवर. त्यानंतर तुम्ही बाय ट्रान्सपोर्ट ऑर्डरसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला व्हिजिटसुद्धा करू शकता. तुम्हाला जो नंबर दिला त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या सर्व गोष्टीची नोंद घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, एक अफोर्डेबल प्राईस आपण देणार आहे शेतकरी बांधवांसाठी की आपल्या agrineer कंपनीचं जे एक स्वप्न आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात हे मशीन दिसलं पाहिजे, प्रत्येकाला परवडेल या किमतीमध्ये हे मशीन आपण देणार आहे. अतिशय हेवी असं मशीन आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला हे घ्यायला परवडेल, आपल्याला परवडेल असं हे आपण किंमत त्याला ठेवलेली आहे. त्यामुळे या जो जे मशीन जे तुम्हाला आवडलं असेल तर आवडलं तर नक्की तुम्ही यावर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट करून या नंबरवर कॉन्टॅक्ट करून कॉल सेंटरशी संपर्क साधू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या धमाकेदार ऑफरसाठी आणि आपल्या शेती रिलेटेड लागणाऱ्या सर्व ज्या मशिनरी आहेत त्या अतिशय अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला पुढे कोणता व्हिडिओ पाहिजे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.